जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडून एकशे चव्वेचाळीस कलम लागू. आचारसंहितेचा भंग केला तर याद राखा, एकशे चव्वेचाळीस कलमाखाली आपणाला अटक करण्यात येईल, असे आवाहन जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने जयसिंगपूर शहरातील तेराच्या तेरा वार्डामध्ये गाड्यांचा रूट मार्च करत सांगण्यात आलेला आहे. जयसिंगपूर शहरात पहिल्यांदाच मतदानाच्या आदल्या दिवशी आठ गाड्या जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने प्रत्येक वार्डामध्ये फिरत आहेत. जयसिंगपूर शहरामध्ये याची जोरदार चर्चा. त्याचबरोबर जयसिंगपूर शहरात पहिल्यांदाच एवढ्या चुरशीने मतदान होणार आहे. प्रचारही त्याच चुरशीने झालेला आहे. एकामेकांच्यावर आरोप करत प्रचार झालेला आहे. याची दक्षता घेत जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने कुठेही अनुचित प्रकार घडू नये, कोणताही गंभीर घटना घडू नये याकरता पोलीस ठाण्याच्या वतीने रात्रीची गस्त वाढवलेली आपणाला दिसत आहे व पोलीस प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे, जर तुम्ही आचारसंहितेचा भंग केला तर एकशे चव्वेचाळीस कलमाखाली आपणाला अटक करण्यात येईल.